गांधी नेहरू से विचार में काम करना महाराष्ट्र को अनेक लोग प्रकार से लोग व्यक्ति की आम्हे गर्षा पड़ी एक काल होता कि आम लोग समाज का स्वातंत्र्याच्या चौरीमध्ये सहभागी झाले देशाच्या स्वातंत्र्याची चौक असेल किंवा हैदराबाद रोजच्या आंदोलनाचा लढा असेल त्याच्यामध्ये सरकारने केली आणि त्याने अनेक राज्याचं देशाचं समाजाचं नेतृत्ते त्याच्यानंतरची एक फिरे आणि हल्लीची पिढी की ज्यांची पार्श्व कौतुबाने पार्श्वभूमी ही स्वातंत्र्य नेते आहे ही आज आपल्यानं सुजयग्रता तरी किंवा मी स्वतः किंवा ज्यांचा पाठी आणि या दुसऱ्या पिढेच्याच प्रति सर्वांच्याच कुटुंबामध्ये गांधीजीचा विचार किंवा स्वातंत्र्याचा चालू आहे संचा त्याचा सहभाग हा कर्ज एक पिढी होऊन गेली आणि त्याच्यानंतरची पिढी म्हणून आम्ही सगळी जण आज ठिकठिकाणी काम करत असतो सुलेखांचा आहे की त्यांचं घर त्यांच्याकडे हवतातून हस्त मिळाली असते अशा कुटुंबातून स्वातंत्र्याचा चालू あいつに所作するのってさ、あんまりね、人生にさ子がいいから。あにじさいちゃうしまだあいつさ、いくつに参加しさか数かんで、二重段じむだろうにゃにえ、ね、くつあいつはさ、二重段にしねかにか,んかん महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये झाले आणि नंतर त्या कामे देशाच्या लोक निर्णय अनेक त्यांनी महाराष्ट्रातून प्रतिनिधित्व केले लोकसभेमधून प्रतिनिधित्व करत सरकारमध्ये काम करण्याची त्यांना संधी मिळाली आणि आपल्या कर्तृत्व असेल प्रभाव असेल त्यांनी ソルソルに戻った,たこたたっとた。一生懸命、サッカーが離婚するのは、ソルソルに感謝したことがある。あるサイ a ルサー、サルジュニアサイクルマンションサー、トーそして、一生懸命、セットでサッカー。アンティーチャーは、ワンソルサー、セットし、サッカー。じゃあ、サッの上で、 राज्य सरकारी बँक्याच्या उपाध्यक्षपदाची जबाबदारी त्यांनी सांभाळली महाराष्ट्र राज्य साक्षर करताना संघ तिथे त्यांनी जबाबदारी सांभाळली आपल्या भागामध्ये शेतकऱ्यांच्या हितासाठी सरकारी साक्षर कारखान्यांनी उभे केली आणि त्याच्या त्यांनी जे स्वात्री सुद्धा हे केलेलं होतं आणि म्हणून समाजकारण राजकारण सरकार क्षेत्र या करण्यामध्ये आयुष्याचा फा जोसा कालखंड हा त्यांचा लिहिलेला असतो मध्यंतरी काही भूमिकेसमोर मतविंदा झाली आणि त्यांनी वेगळा रस्ता हा भर केला होता पण माझी खात्री असायची की ते तिथे गेले असेल तर त्यांचं मन जास्त नव्हतं त्यांचं मन आमच्याकडत होतं त्यांनी कौल करत नकलो आणि म्हणून मी कधी नांदेड जर गेलो तर आवडून त्यांची भेट देत असेल बच चालतं याचा त्याची विचार करत नव्हतो

तेजी अठिका जिससे अतिशय योग्य व्यक्ति का निर्णय लेना महत्वाचण आज से नवे अने तो अनेकना महाराष्ट्र के जे सामाजिक क्षेत्र देते हैं तो अस्वस्थ राज्य का ही से दे राज अहिंसा मार्च में अपाला सामाजिक आयुष्य कसं चालता येईल आज अस्वस्थता आहे गैरविश्वास आहे त्यामधून सुद्धा कशी करून घेता येईल आणि सामाजिक आयुष्याच्या जोरावर एक प्रकारचं चांगलं समंजसं चित्त कसं निर्माण करता येईल हे एक आव्हान आपल्या सगळ्यांच्या समोर आहे आणि अशा वेळेला त्याच विभागामध्ये पुढे आयुष्यामध्ये काम करत असताना या सामाजिक ऐक्यावर भर देण्याची भूमिका ज्यांनी सतत घेते अशा प्रकारचं व्यक्ती होतं आज सुरेखांतांचा साईचा आहे म्हणजे विजयराव गवाडे हे त्याच भागाचे त्याच विचारांना काम करणारे या सगळ्यांना साईचा निर्णयाचा उपयोग होईल आणि महाराष्ट्रात विशेष मराठा ठरल्यामध्ये आपल्या सगळ्यांच्या सामूहिक प्रयत्नानं जे चित्र आपल्याला बजायचं त्याला त्याचा हातभार लागेल आणि म्हणून त्यांचा हात हस्ते अतिशय योग्य वेळी आणि राज्याच्या हिसा त्यावर चालकांचा हा या सगळ्या दिवस आहे याचा मला मनापासून आनंद आहे आता अधिक काही जाण्याची आवश्यकता नाही त्या संघटीमध्ये स्वभावपणे काम जी काही वाहने असतील त्याला सामोरं जाण्याची शक्ती त्याच्यात आहे वेगप्रसंगी जिथं संघर्षाची वेळ आली तरी एका चौकशी चह संघर्षाची भूमिका स्वभाविकाचीवत ही त्यांच्यामध्ये आहे आणि त्याच्यामुळं साजरी

पक्षाचे अध्यक्ष श्री जयवंतराव पाटील एक जयवंतरावांची मुलगी तुमच्या साक्षीने <स्थारे> पुन्हा तुमच्यासोबत येते साहेब खरं सांगू का आपण फार मोठं वळण घेतलंय जास्त वेळ घेत नाही सर आपला माझ्या आयुष्याचा बहुतांश काळ साहेबांच्या सोबत गेला जयवंत वगैरे लहान होते जयवंतचे जयवंतराव झाले माझ्या पक्षाचे अध्यक्ष झाले मी जयवंत कन्या तुम्हाला नमस्कार करते भविष्यामधल्या लढाईला सिद्ध होण्यासाठी मी आपल्यासोबत आलेली आहे तर मी कधीही आपल्याला काही मागितलं नाही आणि जेता जे देता यायचं ते त्यांनी हक्काने मला दिलेलं दे आहे देशाच्या स्तरावर माझ्यासारख्या गरीब शेतकऱ्याच्या एका हुतात्म्याच्या मुलीचं नाव व्हायचं हो काहीच कारण नव्हतं या देशासाठी अनेक लोक हुतात्मे झाले तुरुंगात गेले आयुष्य बरबाद झालं त्यांचं त्याच्यात त्या घरातली मी एक आहे मी फक्त एकच आपल्याला अभिवाचन देते जयद्राव आपल्याला आणि साहेबांना ह्या युद्धाच्या प्रसंगी मी आपल्यासोबत आहे आणि आता परतीचे सगळे दोर मी स्वत कापलेले आहेत मी दहा वर्ष आपल्यापासून दूर होते पण मी तिथे जाऊन काहीच केलं नाही साहेबांना माहीत आहे सगळं मी घराच्या बाहेरही पडले ना मी कधी कुणाला मतं द्या म्हणूनसुद्धा आवेदन केलं नाही वेदन केलं नाही किंवा कुणाला भेटले नाही मी माझी सध्या दहा वर्षाची खरं तर बारा वर्ष असायला पाहिजे होती वनवास बारा वर्षाचा असतो कदाचित कालांतराने कलयुगामध्ये दोन वर्ष कमी झाले असतील माझा मी स्वतःला करून घेतलेला तो कारावास मी स्वतः संपवला आणि साहेबांच्याकडे परत आले मला म्हणाले साहेबांची तुला भीती वाटत नाही का म्हटलं बापाची भीती कुठं कोरीला वाटते काही वाटत नाही म्हटलं मला असं वाटलं की आपण मध्यंतर मोठा घेतला आणि मी नेहमी त्या काळात म्हणायची हो पक्षातून गेलेल्या माणसाला पुन्हा फार पक्षामध्ये विचारतात वगैरे असं काही नाही ते तेव्हाही विचारत होते आजही विचारतात माझ्या आणि त्यांच्या अंतापर्यंत आम्ही आपल्यासोबत राहायचं ठरवलेलं आहे आपण सांगाल ते काम सांगाल ती दिशा फक्त एकच सांगेन कुठेही हि हिंडून फिरून आलेली ही, ही चिमणी तुमच्या दारातली आहे तुमच्या हक्काची आहे आणि म्हणून तुम्हाला सांगते की तुमच्या साक्ष साक्षीने फिरून पुन्हा जन्मेन मी आणि मी काम करेन जन्मलेलं लेकरू लहान असतं मी लहान नाही योगायोगाने साहेबांच्या मागे मागे पळत असते विचार माझी आणि सैनिक जेव्हा विचाराशी होते तेव्हा त्या निर्णयामध्ये आपल्याला काय मिळालं काय मिळालं नाही नफा झाला की तोटा कधीच विचार करायचा नसतो असं मला स्वतःला वाटतं एक त्यांची लहानशी कार्यकर्ता म्हणून काम करण्यात मला जो आनंद आहे तो आनंद माझ्यापासून हिरावला गेला होता मीच मीच निघून गेले होते रागात राग आणि भीकमाग म्हणतात तो राग आणि भीकमाग प्रकार मी केला मी सहन केला वेदनेचा हुंकारसुद्धा भरला नाही कुठे किंवा ज्यांच्याकडे गेले त्यांना चेहरा पण दाखवला नाही मी त्यानंतर हे याचा शोध घ्या तुम्ही सूर्यकांताईंनी दहा वर्ष काय केलं तर काहीच केलं नाही भाकरी भाजल्या ले, लेकर मोठे केले नातवंडांना परदेशात पाठवलं हो आणि माझा माझा प्रेस माझी शेती हेच माझं जीवन होतं माझ्या शेतामध्ये मी रात्रंदिव रात्रंदिवस राबले आणि रात्रंदिवस ईश्वराकडे प्रार्थना करत राहिले की आमच्या साहेबाला उदंड आयुष्य लागू दे आणि त्यांनी उभं केलेलं हे युद्ध हे साहेब जिंकणारी सांगण्यासाठी माझ्या भविष्याची गरज नाही पण साहेब आता आम्हाला जास्त पळवा आम्हाला पळायला सांगा आपण असे चालू लागले की आमच्या पोटामध्ये खड्डे पडतात असं वाटतं की नाही दिस इज नॉट एज टू दुईस पण जे ज्या घरातली लेकरं अशी आमच्यासारखी पळून जातात त्या बापाला असंच काम करावं लागतं एवढंच मला म्हणायचं आहे आजपासून आपण आणि जयंतराव या दोघांना एक नवा सहकारी लाभलेला आहे आपल्या संस्कारामध्ये लहानाची मोठी झालेली सूर्यकांता कितीही वर्षाची झाली तर तुमच्यासाठी अजूनही नव्याण्णवची सूर्यकांता आहे आणि त्याच हक्काने आपण मला काम सांगावं मी करेन जयंतराव आपण लहान जरी असलात माझ्यापेक्षा तरी आपण माझ्या अध्यक्ष आहात आपला शब्दसुद्धा माझ्यासाठी शेसावंदी आहे आपण आता माझा कुठे कसा काय वापर करायचा तो आपण करावा अशी माझी आपल्याला विनंती आहे पुन्हा आपण मला प्रवेश दिला पक्षामध्ये त्यासाठी मी माझा परिवार माझ्या जिल दोन्ही जिल्ह्यातले लोक हिंगोली नांदेड परभणीसुद्धा हे सगळे माझ्या परिवाराचे सदस्य आहेत मी कुठेही असले तर त्यांना तुटून राहिले नाही मी राष्ट्रवादीचा एकूण एक माणूस माझ्या संपर्कात होता आणि त्यामुळे त्यामुळे ज्या घरात मी गेले होते त्या घरातल्या लोकांनी माझ्यावरती विश्वास नाही टाकला बरं झालं धोका बसला असता त्यांनासुद्धा आणि त्यामुळे त्यांनी त्यांच्या लक्षात आलं की हे काही पिल्लू चिचकलेलं निघत नाही राष्ट्रवादीतून आणि तेही शरद पवारांच्याच शरद पवारांच्याच राष्ट्रवादी साहेबांचा ताईचा जीव आहे आणि खरंच जीव आहे साहेब सांगितल्याने होत नाही आपल्याला माझा स्वभाव माहीत आहे तुमचा मला माहीत आहे पण मी फार मोठी घोडचूक केली होती आपल्या साक्षीने आणि माझ्या अध्यक्षाच्या साक्षीने सांगते आपण मनात कळवळून म्हणाला होता की काय करणार आहे तिथे जाऊन ही त्या विचाराची नाही आहे हिच्या रक्ताच्या थेंबाथेंबामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आहे ही काही नाही करणार तिथे मी काहीच नाही केलं साहेब का गे मालूम नाही इधर गे कुछ नाही गिलास थोडा बारा ना झाली अशी गोष्ट त्यामुळे हास्यास्पद आहे पण हे हसणं सुखाचं नाही आहे या हसण्यामध्ये माझे हरवलेले दहा वर्षं माझे कष्ट मला जे काम करायचं होतं ते थांबलेलं होतं मी थांबून ठेवलं होतं पण आता म्हणून मी सांगितलं की आपण काहीच काळजी करू नका तुमच्या संगतीने तिरूनमी जन्मे एवढंच आपल्याला सांगते आणि आपल्याला काम करणारे दोन हात जास्तीचे मिळालेले आहेत असं समजून तुमच्यासाठी चालणारे दोन पाय दोन हात हेच माझ्याकडे आहे तुम्हाला माहीत आहे मी काय धनिक नाही धनिकांच्या कुठल्याही नादामध्ये सुद्धा नसते मी धनाचं माझं जमतच नाही त्यामुळे सरस्वतीची कृपा आहे तुमचे आशीर्वाद आहेत एवढ्या भांडवलावर माझं उर्वरित आयुष्य माझ्या श्वासात श्वास असेपर्यंत साहेब या पक्षासाठी या पार्टीसाठी तर तुम्हाला आता आमची गरज नाही आम्हाला तुमची गरज आहे आम्हाला असं वाटतं की साहेबांचं तुळा तुळा झिजणं आता कमी झालं पाहिजे आपण साहेबांच्या रूपाने काम केलं पाहिजे मी असेल जयंतराव असतील विजय गव्हाणे असतील असे अनेक सहकार्य आहेत अनेक लोकांना परत यायचे घाबरतात साहेब ते तुम्हाला मी म्हणून तुम्ही घाबरू नका थांबा थोडं मला जाऊ द्या बेळामध्ये मग मी तुम्हाला घेऊन जाईल अनेक अनेक लोकांची इच्छा आहे पक्षात येण्याची पक्षात काम करण्याची त्यामुळे आपण साहेब निर्धास्त असा की आता पुन्हा आपण नव्याण्णवसारखं जोमाने काम करू आपण जे ते सांगाल ते जे काम असेल ते कुठलंही काम माझ्यासाठी लहान मोठं महत्त्वाचं नाही महत्त्वाची कामं असतील बिनमत्त्वाची सुद्धा कामं आपण मला सांगावीत आपण अपन आपल्या आशीर्वादाचा हात माझ्यावर माझ्या परिवारावर माझ्या विभागावर ठेवावा एवढीच विनंती करून पुन्हा एकदा जयंतराव आपले आणि साहेबांचे मी आभार मानते की वाट चुकलेल्या कोकराला तुम्ही जवळ घेतलं त्याबद्दल मी आपले आभारी आहे धन्यवाद

साहेबांचे आभार मानेल प्रांताध्यक्ष जयंतराव पाटील साहेब रवींद्र पवार सर्वच मान्यवर आणि सगळ्यात महत्वाचे आपण सर्वच आज या कार्यक्रमासाठी आपण आलात एक नवा परत एकदा नव्याण ताईंचा झंझावाद हा महाराष्ट्रामध्ये आदरणीय साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सुरू राहील हा विश्वास या निवेदना मी व्यक्त करते आणि

मेरे साथ देश ने पार्लियामेंट से नॉन बिजनेस बिजनेस जो है, इनमें से कई साथियों ने बात की मेरी राय खुशी मैंने उनको सलाह दिया कि आप गवर्नमेंट से बैठे लोगों को सीटर से सीख के लिए आता वहाँ का इलेक्शन होना चाहिए इससे हमारी सहमति है ये संदेश है दीजिए सैनिक टीवी से जैसे श्री कृषि से उन्होंने अपोजिशन को देना चाहिए वो भी सुझाव दी उन्हें दीजिए आज शायद ऐसी बात हो जाएगी अंतिम निर्णय क्या है मुझे वालू ने जाने के बाद पता लगेगा सर हम नीट परीक्षा पर भी देख रहे हैं कि लगातार सरकार जो है सीबीआई की जांच उठाई है जिस तरीके की उसके कलेक्शंस जगह दिखते महाराष्ट्र भी सीधी भी बात भी है, दंदीर है, दंदीर को लेकर है।, तो है कि बिहार हो या महाराष्ट्र हो या कुछ राज्यों में इसकी मूल जगह है ऐसे में आ रहा है जो कुछ आ रहा है पूरे देश के नौजवानों की खीजी सूजन की खीजी जो मेहनत करके तैयारी करते और एग्जाम पर अपील होने के समय जब ऐसी नई जैसी या ऐसी बातें सामने आती है तो ये नई सीढ़ी की मानसिकता पर क्या असर हो रहा ये नज़रअंदर नहीं कर सकते और इसीलिए गाँव में जो है वैसे लोग उनकी जिम्मेदारी ज़्यादा है कि ऐसी चीजें उन्होंने जाँच करनी चाहिए करेक्टिव एक्शन लेना चाहिए कहीं ना कहीं फैक्टर रहा है एनडीए की परफॉर्मेंस को लेकर और अब जब विधानसभा चुनाव आ रहे हैं हम देख रहे हैं की कई सारे नेताओं का घर वापसी हो रहा है तो यदि भाग से लोग आना चाहिए तो आप उनको लेंगे, तो नहीं, नहीं बात ऐसी है कि अभी हमारे अध्यक्ष जी ने कहा बारे इस में इसमें पार्टी के लिए लोगों के लिए जहाँ मदद हो जाएगी पार्टी में काम करने वाले कार्यकर्ता का हौसला बच जाएगा ऐसे सच्चे को साबित करने में कोई समस्या नहीं है मगर जिन लोगों ने पार्टी में रहने के बाद पार्टी से बहुत कुछ लाभ देने के बाद पार्टी का नुकसान करने के कदम उठाए होंगे इस बारे में पार्टी के सब साथियों की राय लेनी पड़ेगी उनके राय का सम्मान करना पड़ेगा वो

आमच्या पक्षातले जे सगळे आमचे सरकारी आहेत त्यांना विश्वास घेऊन आणि येणारे ज्या जिल्ह्यात येतात त्या जिल्ह्यातल्या सहकार्यांना विश्वासात घेऊन त्यांच्या सगळे सूचनेचा आधार राखून या संबंधीचे निकाल घेतले जाते जनरलाईज असं असोसिएशन करता येणार नाही म्हणजे जे येऊ पाहतात त्यांचं योगदान त्यांची भूमिका

स्वच्छ म्हणतं की सामाजिक ऐक्याच्या संबंधी चजू नाही आज ओबीसी आणि अन्य जाती मराठा असो किंवा कुणी असो या सगळ्यांच्यामध्ये एक प्रकारची दुहेरी असणं की समाजाच्या दिशेनं नव्या पिढीच्या दिशेनं राज्याच्या दिशेनं अजिबात योग्य आहे आणि म्हणून आम्हाला सगळ्यांची भूमिका याचं स्वच्छ आहे की हे सामाजिक ऐके झालं पाहिजे याच्यामध्ये शेतीची भूमिका कुणी घेता कामान आहे समाजात यंत्रिकीची कतुता न राही याची काळजी घेतली पाहिजे आणि विशेष ज्या भागामध्ये होतं आहे त्या भागाच्या जुन्या फिल्लीने स्वातंत्र्यासाठी त्या कसा खाली ही जिल्ह्या हा एक असा जिल्हा आहे की ज्या जिल्ह्यामध्ये मराठवाड्याचा जे काही दर्जे आहे त्या गर्यामध्ये अतिशय उंच योगदान देणारा हा जिल्हा आहे आम्ही जो काही ही ठिकाणं अशी आहेत की त्यांनी इतिहास निर्माण केला आणि म्हणून ज्यांचा सतत दृष्टिकोन निराफत होता त्या भागामध्ये ह्या दृष्टी आहे त्याची अस्वस्थता आम्हाला सगळ्यांच्या उद्या आमचा प्रयत्न हा जाईल

लिहा क्षेत्र वस कदम उठाय व्हाप नीतीजी कई महिन्याधारा कोर्थन करते थे। और उनके गव्हर्नमेंटने इसमें कुछ कदम उठाय अच्छी बाब आहे कोण राज केंद्र सरकार का हिस्सा जो आहे वेळ इसे

सगळ्या गोष्टी सगळे सांगितलं काय सुद्धा कोणत्याही भाषेत बोलतायत तर तिचं भाषा